Ram Krishna Hari.
नमस्कार. महाकैवल्य तेजोनिधी माऊली ज्ञानोबाराय यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष व ब्रह्मीभूत दादा महाराज साखरे यांच्या 85व्या पुण्यतिथीच्या औचित्याने गुरुवर्य महाराजांच्या निश्चयातून आळंदी येथे 17 मे 2025 ते 24 मे 2025 या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमामध्ये सुमारे 2500 भाविक सहभागी होत आहेत, ज्यापैकी 350 भाविक असे आहेत की ज्यांचे 108 श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण परिपूर्ण झाले आहेत व या कार्यक्रमाचे वारकरी संप्रदायाचे सगळं परिपाठ पूर्णपणे पालन करून तंतोतंत अशा पद्धतीने शिस्तबद्ध कार्यक्रम होणार आहे. यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाच्या नियमानुसार काकडा आरती भजन, सकल ग्रंथांचे पारायण, हरिकीर्तन व श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र अशा पद्धतीने कार्यक्रम होणार आहे. तर या भव्य दिव्य कार्यक्रमात न भूतो न भविष्यती अशा सप्ताहामध्ये आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा ही श्री गुरु Sakhare Maharaj शिष्य परिवारातर्फे आपल्या सगळ्यांना विनंती.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.